नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मजेतच असायला हवं. मस्त असं चमचमीत झणझणीत खात राहायलाच हवं. मी कांचन, कांचन ब्लॉग्समध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. मी आज नाश्त्यासाठी बनवला होता एकदम बाहेरच्यासारखा उपमा, जो लग्नामध्ये बनवतात तसा उपमा बनवला होता. चला तर त्याच्यासाठी रेसिपी बघूया. इथे मी बारीक रवा घेतलेला आहे, तो चांगला चाळून घेतला, म्हणजे त्याच्यात आळी वगैरे नाही ना हे बघून घेतलं. नंतर बारीक चिरली कोथिंबीर, चार पाच हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, एक बारीक चिरलेला कांदा आणि थोडेसे भाजलेले शेंगदाणे आहेत. हे मी भाजून ठेवते म्हणजे जाळी लागत नाही शेंगदाण्याला. नंतर एक कढई तापवली, कढई चांगली गरम झाली की त्याच्यामध्ये आपला रवा घातला. आता रवा आपल्याला एक जवळजवळ पाच ते दहा मिनटं चांगला परतून घ्यायचा आहे, म्हणजे तो करपला पण जाणार नाही याची पण काळजी घ्यायची. आणि रवा चांगला असा खमंग असा भाजून घ्यायचा आहे. रवा खमंग भाजल्याने काय होतं की त्याच्यामध्ये असं एकदम घट्ट चिखलासारखा होत नाही, एकदम गोळा होऊन बसत नाही, म्हणून रवा पहिल्यांदा खमंग भाजून घ्यायचा. एकसारखं परतत राहायचं, नाही तर खाली लगेच चिटकू शकतो. जवळजवळ पाच मिनटं हा रवा मी चांगला भाजून घेतला आहे. चांगला ल-, लाल होईपर्यंत रवा भाजून घेतला. नंतर त्याच कढईमध्ये दोन चमचे तेल घातलं. तेल चांगलं तापलं की त्याच्यामध्ये जिरी घातली. जिरी चांगली तडतडायला लागली, जिरी मोहरी चांगली तडतडायला लागली की त्याच्यामध्ये कांदा घालायचा. कांदा चांगला गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा. तुम्ही जर कांचन ब्लॉग्स चॅनलला नवीन असाल तर शेअर करा, सबस्क्राईब करा विसरू नका आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड होईल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. कांदा चांगला गुलाबी होईपर्यंत परतून घेतला. तर त्याच्यामध्ये हिरवी मिरची घातली. मिरची तुम्ही बेतानेच घाला, जास्त तिखटवाली नाही आहे म्हणून मी चार घातलेले आहेत, तिखटवाली असेल तर दोनच घालायच्या. चार पाच कढीपत्त्याची पानं घातली. नंतर आपले भाजलेले शेंगदाणे होते ते घालायचे. जर कच्चे शेंगदाणे असेल तर ते पण घालू शकतात तेलावरती, ते पण चांगले परतले जातात, त्यामुळे भाजलेलेच असावं असं काही नाही. नंतर हळद घातली. हळद तुम्ही तुम्हाला आवडत नसेल तर नाही घातली तरी चालते. हळद कमी वाटली म्हणून अजून थोडीशी हळद घातली. एक दोन मिनटं परतून घेतलं हळद घातल्यानंतर. आता एक वाटी रव्याला मी दीड ग्लास पाणी घालते किंवा दीड वाटी पाणी घालते म्हणू शकता.
मीठ घालून एक चांगली उकळी काढून घ्यायची अगोदर. मीठ घातल्यानंतर मिक्स केलं, वरतून कोथिंबीर घातली. आता आपल्याला उकळी आलेली आहे, पाण्याला उकळी आलेली आहे, तर आपण त्याच्यामध्ये रवा घालूया. रवा घातल्यानंतर पटकन हलवत राहायचं, नाही तर मग त्याच्या गाठी होऊ शकतात आणि एकदम चिखलाचा गोळा असतो तसा आपला उपमा एकदम गोळा होऊन बसू शकतो. रवा घातल्यानंतर पटकन असं मिक्स करून घ्यायचं पटापटकन आणि गॅसचा हा गॅसचा फ्लेम मीडियम ठेवायची, जास्त हाय पण नाही आणि एकदम बारीक पण नाही. सगळ्या गुठळ्या मी काढून घेतलेल्या आहेत, कुठेही गुठळ्या झालेल्या नाहीत आपण पटकन हलवल्यामुळे. एक पाच मिनटं हा वाफलून घेतला, लगेचच उपमा रवा घातल्यानंतर उपमा लगेचच शिजला जातो, जास्त वेळ नाही लागत. तयार झाला आपला उपमा. रेसिपी आवडली असल्यास कमेंट नक्की करा, चॅनलला नवीन असल्यास शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि जाता जाता सबस्क्राईब करा. धन्यवाद.